आदिवासी अधिकार संवाद यात्रा सुरू, 8 ऑगस्टला नवापूर शहरात दाखल होणार. आदिवासी अधिकार संवाद यात्रा दिनांक 30 जुलै 2024 पासून बर्डीपाडा येथून सुरू झाली असून 8 ऑगस्ट रोजी नवापूर शहरात दाखल होणार आहे. या यात्रेच्या माध्यमातून आदिवासी समाजाला संविधानिक अधिकार तसेच पाचवी, सहावी अनुसूची व कायद्याची माहिती देऊन गावपाड्यात जनजागृती करण्यात येत आहे. आदिवासी टायगर सेनाच्या संकल्पनेमुळे ही जनजागृती सुरू करण्यात आली आहे. पेसा भरती, पेसा कायदा, आरक्षण, आदिवासी समाजातील युवक उद्योजक, अधिकारी कसे तयार करावेत अशा विषयांवर मार्गदर्शन करण्यात येत आहे. शिक्षण आणि आरोग्याचे महत्त्व पटवून दिले जात आहे. वादविवाद, तंटे, भांडण विसरून आदिवासी समाज एकत्र येणे गरजेचे आहे. आपली रूढी, परंपरा, संस्कृती जोपासणं गरजेचं आहे. अशा विविध विषयांवर चर्चा आणि मार्गदर्शन करण्यात येत आहे. यात्रेत आदिवासी टायगर सेनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष रवींद्र पाडवी, अरविंद वळवी, अजय गावित, किरण वळवी आदी मान्यवर उपस्थित होते. एकूण 10 ते 12 गावात जनजागृती करून संवाद साधण्यात आला. आदिवासी अधिकार संवाद यात्रा 8 ऑगस्ट रोजी नवापूर शहरात सकाळी 10 वाजता गांधी पुतळा येथून सांस्कृतिक रॅली व आदिवासी वेशभूषामध्ये आदिवासी बांधव सहभागी होणार आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.